सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना, कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्तच आहोत. मी सारिका आपल्या लक्ष्मी आई या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर लक्ष्मी आईची सेवा करायची आहे, ज्या ताई आहेत आता त्यांना नवीन सेवा करायच्या आहेत. मला कमेंट्स येतात की आम्हाला सेवा सांगा काहीतरी, किंवा आता त्या ज्या ताईंना सेवेमध्ये यायचं आहे अशा ताई तुम्ही खरंच म्हणजे खूप नशिबान आहात की आईनं तुमची सेवेमध्ये निवड केलेली आहे बरं का. लक्ष्मी आईची मी तर खूप खूप आभारी आहे की आईनं मला त्यांच्या सेवेमध्ये येण्याचा म्हणजे मार्ग दाखवला, आईनं माझी निवड केली त्यांच्या सेवेमध्ये. खूप नशीबवान आहे बरं का मी पण तुमच्यासारखी. तर खरंच तुम्हाला सुद्धा आईनं तुमच्या सेवेमध्ये निवडलेलं आहे, आईच्या सेवेमध्ये, आणि तुम्ही त्या सेवा करू म्हणजे करायचं आहे तुम्हाला त्या सेवा, आणि माहिती नाहीत की कशा करायच्या आहेत. तर नक्कीच मी माझ्या व्हिडिओच्या या माध्यमातून तुम्हाला नक्कीच आईच्या सेवा भक्ती कशी करायची असते, काय करायला हवं काय नाही, आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणतात ना की देव काय बाजारचा भाजीपाला नाही, तर खरंच आहे, देव इतक्या सहजासहजी आपल्याला म्हणजे पावन होत नाही बरं का, प्राप्त होत नाही ईश्वरी शक्ती इतक्या स सहजासहजी होत नाही आणि अशक्य पण नाही. आपण जर मनात असेल, आपलं मन निर्मळ असेल, आपली भक्ती निर्मळ असेल तर अशक्यही शक्य होत असतं. तर ज्या ताईंना ह्या सेवा करायच्या आहेत त्यांनी तर पहिल्यांदा काय करायचं माहिती आहे का, आपलं घर जितकं स्वच्छता ठेवायची आपल्या घरांची बरं का, आपल्याला सगळे घर तर अगोदर स्वच्छ स्वच्छ करून घ्या. तुमच्या घराची फरशी, सगळं तुमचं घर वगैरे क्लीन ठेवा, आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा, कारण जिथं स्वच्छता असते ना तिथंच ईश्वर आपली म्हणजे जागा हे करतात बरं का, आपलं ठाणं मांडत असतात. ज्यांच्या घरी जायचं आहे बघा, कुठलाही पाहुणा असू दे किंवा काही असू दे, जर खूप घाण कचरा घरामध्ये काय असेल तर तिथं ते जाणं पसंत करत नसतात. तसंच ईश्वरांचं सुद्धा आहे, जिथं स्वच्छता असते तिथंच भगवंत त्यांचा वास करत असतात. तर खरंच मी ज्या सेवा केल्या आहेत ना ते मी तुम्हाला सांगत आहे. मी खूप अनुभव घेतलेला आहे या सेवेमधून, आणि खूप काही असं म्हणजे जास्त मोठं पण नाही की बाबा हां खूप खर्च येतो त्याच्यासाठी, तर असं पण नाही ताईनं. खरं खूप कमी खर्चामध्ये आपण जास्त काही प्राप्त करून घेऊ शकतो. फक्त आपली मनातली म्हणजे म्हणतात ना एक जिद्द असते आणि मनातली भक्ती आपली निर्मळ पाहिजे. काही का असं आपला देवावरती खूप विश्वास पाहिजे. जे पण आपण करू ना ते खूप विश्वासाने आणि निर्मळ मनाने करायचं आहे. कुठलाच मनामध्ये संकोच नाही ठेवायचा, कुठला मनामध्ये वाईट विचार, भावना, वासना नाही ठेवायचे. मन जितकं मन निर्मळ असेल ना तितकी तुमची भक्ती आणि देवाकडे, त्या ईश्वराकडे तुम्ही तितकेच जास्त खेचले जाता.
खरंच ह्या सेवेसाठी काही जास्त आपल्याला खर्च येत नाही. खूप साध्या सोप्या सेवा आहेत. फक्त करायचं म्हणजे कसं, तुम्ही कंटिन्यू करत राहा, कुठंच त्याला गॅप नाही ठेवायचा. करत राहायचं करत राहायचं. सेवेमध्ये कसं कुठलाच गॅप नाही आला पाहिजे. जर त्या महिला आहेत का त्यांना अडचणी येत असतात, तर महिलांना प्रॉब्लेम असतात, तर त्या तुम्ही ड्रॉप करू शकता तिथ तिथले तेवढे दिवस, बाकी तुम्ही कंटिन्यू करू शकता. आईची सेवा आपल्याला करायची आहे तर त्याच्यासाठी तुम्ही कुठली आईची म्हणजे सेवा करू इच्छिता त्यासाठी त्यांचा फोटो हवा. माझ्याकडे तर म्हणजे लक्ष्मी आई, आता दहिवडीची लक्ष्मी आई आली आहे मला, तर माझ्याकडे तुम्ही बघा माझ्या व्हिडिओमध्ये, तर दहिवडीच्या आईचा माझ्याकडे फोटोच नव्हता. मी लक्ष्मी माता जी आपली वैभव लक्ष्मी आहे ना, त्याच आईचा फोटो माझ्याकडे होता, अगदी छोटासाच बरं का. आणि एक विठ्ठल रुक्मिणीचा जो मी पंढरपूरला गेल्यानंतर तिथून घेऊन आलते, तोही खूप छोटा होता. आणि माझं मंदिर पण पहिलं ना इतकं मोठं नव्हतं, जे आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात ना, इतकं मोठं मंदिर माझं नव्हतं. पहिल्यांदा जेव्हा मी स्टार्टिंग केले ना तेव्हा खूप छोटंसं, अगदी छोटंसं मंदिर आणलं होतं सागवानाचं. आणि त्याच्यामध्ये फक्त दोनच फोटो होते माझे. एक जी आमची इथली ग्रामदेवता आहे कटीला दुर्गा परमेश्वरी, जे तुम्ही आता पण व्हिडिओमध्ये पाहता त्या आईला. तर आता चार पाच वर्षापासून मी ह्या आईची सेवा करते. तर त्याच्यामध्ये एक ही आपली वैभव लक्ष्मीचा फोटो होता, एक विठ्ठल रुक्मिणीचा आणि ती अम्माचा फोटो, असे तीनच फोटो माझ्या देव्हाऱ्यामध्ये होते बरं का. तर त्यांचीच मी इतकी म्हणजे सेवा करायची, तर कसं सेवा करायची, खूप म्हणजे पहाटे अगदी मला वेडच लागलं होतं त्या सेवेचं. खूप पहाटे उठायची मी. म्हणतात ना की आपल्याला काही म्हणजे मला माहीत नव्हतं बरं का की ह्या सेवेतून मला आईचं म्हणजे असं वेगळंच स्वरूप बघायला भेटेल किंवा आई माता लक्ष्मी माझ्याकडे येईल. तुम्ही आता बघतच आहात. तर खूप म्हणजे अगदीच आता तो विचार जरी केला ना तर हे कसं म्हणजे शक्य झालं, हे कसं केलं, असं मनामध्ये विचार येतो माझ्या. इतकं त्यांनी ते वेड लावलं होतं त्यांचं. तर सकाळीचं मी पहाटे उठायचे बरं का. जितके तुम्ही सकाळी लवकर उठून त्या सेवा करेल ना तितकं तुम्हाला ते लवकर त्याचं फळ मिळतं. म्हणतात ना सकाळच्या वेळेस नाही का, सकाळी पहाटेच्या वेळेस ना त्या म्हणजे देवी देवतांच्या ज्या लहरी असतात किंवा त्यांचं म्हण म्हणतात ना की ईश्वर सकाळच्या पहाटेमध्ये ते देवी देवता असे फिरत असतात, त्यांचा वास राहतो तिथे का, ते बघत असतात त्या धर्तीवरती आपल्या की बाबा कोण आहे असं जी माझी सेवा करत आहे इतक्या सकाळी उठून. तर असंच काहीसं बघा ना, सकाळी पहाटे उठल्यानंतर तुम्ही स्वच्छ तुमचं अंगण वगैरे सगळं स्वच्छ करून घ्या, सडा रांगोळी करा, आतलं घ घरामध्ये जर फरशी फरशी असेल तर ती फरशी पुसून घ्या स्वच्छ तुम्ही. घरामध्ये दिवाबत्ती करा देवाची आणि नंतर मग बाहेर पण दिवे लावा. म्हणतात ना की जिथं दिवा पाहून लक्ष्मी येते, तर ते खरंच आहे. कुठेतरी बघा ना अंधार आहे, खूप अंधार आहे असा, आणि त्या अंधारामध्ये कुठेतरी एक छोटासा असं म्हणजे रोशनी दिसते आहे, एकदम एकदम गडद अंधारामध्ये तिथून लाईटचा प्रकाश येतोय, दिव्याचा प्रकाश असतोय. तर आपल्याला पण वाटतं की बाबा तिथे काय असेल असं, म्हणजे जाऊया आपण बघूया. तसं देवी देवता पण जेव्हा तिकडे फिरत असतात तेव्हा त्यांना पण असं वाटतं की हां कोण आहे तिथं, म्हणजे दिवा पाहून लक्ष्मी येते म्हणतात ना, तसं काही. तर तो जर तुमच्या घरामध्ये सुगंधित दरवळतो आहे, छान तुम्ही सडा रांगोळी केलेला आहे, तर कुणाला नाही म्हणजे कुठलेही देवी देवता यायला त्यांना का नाही आवडणार सांगा. पण ह्या सेवांना तुम्ही कंटिन्यू करायच्या आहेत. पहाटे उठताय ना तर तुम्ही असं नाही की बाबा आज रविवार आहे, आज सुट्टीचा दिवस आहे आणि काय उठायचं आहे लवकर, असं नाही. तर ज्या टायमाला तुम्ही उठताना त्या टायमामध्येच तुम्हाला उठायचं आहे रोजच, आणि त्या सेवा कंटिन्यू करायच्या आहेत. असा गॅप तर पडाय पडू द्यायचा नाही. पण ज्या टायमामध्ये करताना म्हणतात ना, टायमाला खूप महत्त्व असतं बरं का. आपल्याला कुणी वेळ दिली ना तर आपण त्या वेळेमध्ये पोचलो तर त्याला पण ते छान वाटतं की बाबा हा ही वेळ दिली होती टाईम आणि त्या टायमामध्ये तो पोचला इथे. तर तसंच असतं बरं का, ईश्वरांच्या सेवेमध्ये पण तसंच असतं. एक टाईम असतो, त्या ज्या टायमाला तुम्ही त्या सेवा करताना त्याच टायमाला त्या कंटिन्यू करत राहा तुम्ही सेवा, त्याच्यामध्ये गॅप नाही ठेवायचा. तर जसं सकाळचं टायमिंग आहे सहा साडेसहा, म्हणजे त्याच्या आतमध्येच कराल, त्यामुळे पहाटे कराल ना तुम्ही तर तेच चांगलंच आहे एकदम, म्हणजे म्हणतात ना उत्तमच. कारण अशा सेवा जास्त आपल्याला फलदायी ठरतात. तर जो सकाळचा टाईम असेल तर संध्याकाळचा जो दिवाबत्तीचा टाईम आहे ना तो साडे सहा साडेसहा आणि साडेसात या टायमामध्ये. आता लक्ष्मी माता येण्याचा टाईम आहे संध्याकाळचा साडेसहाचा, तर तुम्ही सहा वाजताच तुमचं सर्व झालं पाहिजे घरातलं दिवाबत्ती वगैरे करून, म्हणजे येण्याच्या अगोदरच त्यांनी म्हणतात ना. आता बघा उदाहरण सांगते, जसं की आता आपल्या घरी कोणीतरी पाहुणा येणार असेल तर आपण ते येण्याच्या अगोदरच कशी सगळं तयारी करून ठेवतो ना, तसंच आपले देवी देवता येण्याच्या अगोदरच आपल्याला ह्या सगळ्या सेवा म्हणजे करायच्या आहेत. घरामध्ये धूपबत्ती लावायची आहे, परत आपल्या दार दरवाजामध्ये सडा रांगोळी छान दिवे लावायचे आहेत, घरामध्ये सुगंधित अगरबत्ती लावून वातावरण एकदम शुद्ध आणि पवित्र ठेवायचं आहे आपल्या घरामध्ये. तर त्यांना पण आल्यानंतर म्हणजे खूप छान वाटेल, प्रसन्न वाटेल. आणि घ खरंच ह्या सगळ्या जर सेवा करत असाल ना तेव्हा घरातल्या कुठेतरी भांडणं, किरकिरी, किटकिटीसुद्धा ना याच्यातून सुद्धा हे सुद्धा दोष सगळे निघून जातात बरं का. तर खूप छान वाटते हे सेवा करताना. आणि मी इथून पुढे पण तुम्हाला माझ्या या व्लॉगमध्ये आईची सेवा कशी मी केली, काय आहे सेवा, कशा कोणत्या सेवा आहेत आणि खूप असं म्हणजे बरंच काही आहे सांगण्यासारखं बरं का. पण मी आता लगेच तुम्हाला ह्या व्हिडिओमधून नाही सांगू शकत आहे, कारण तसं सांगायला गेलं तर खूप मोठा व्हिडिओ होत जाईल. तर आपला दहा मिनिटाचाच असणार आहे हा. रोजचे व्हिडिओ मी दहा मिनिटाचे बनवून टाकत जाईन. तर मलाही तुम्हाला ह्या सेवा सांगण्याचा ना खूप उत्सुकता झाली आहे. खूप भारी वाटतं आहे मला पण तुमच्याशी बोलून. तुम्हाला कसा वाटला हा आजचा माझा व्हिडिओ, तर त्याच्याबद्दल तुम्ही नक्कीच कमेंट्स करून सांगा. खूप खूप धन्यवाद ताईनं तुमचे. भेटूया आपण पुढच्या या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.